दूध प्या दीर्घायुष्य व्हा, जागतिक दूध दिवस साजरा. आज एक जून रोजी कुंभार्डे येथे पशुधन व दुग्ध उत्पादक पदविका अभ्यासक्रम सकाळी दहा वाजता विद्यालयात जागतिक दूध दिवस साजरा करण्यात आला. दुधाचे महत्त्व समजून पशुधन व्यवस्थापन दुग्ध उत्पादन पदविका अभ्यासक्रम अंतर्गत जागतिक दूध दिवस साजरा करण्यात आला. यावेळी अजिंक्य देवरे यांनी दुधाचे महत्त्व पटवून सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी हिरामण राजाराम देवरे हे होते, तर प्रमुख पाहुणे संजय चव्हाण, उमेश देवरे, संजय गायकवाड व इतर मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर राकेश अलई यांनी सर्वांचे आभार मानले. एस नाईन न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.